जवळपास दोन किलोचं कणिक किती झालं आहे मळल्यानंतर आपलं चकलीच्या पिठाचं. आणि आता चकली घेते हळूहळू करायला. चकली बनवून घेते फटाफट आणि संतोष पण येतील थोड्या वेळाने, तर त्यांनी योस्तर पण होऊन जाईल सगळं. तर आता घेते जस्ट बनवायला, एक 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 चकल्या टाकते मी. त्यांनी योस्तर मग त्यांनी पण हेल्प करतील माझं. हे बघू शकता छान असे चकल्या होत आहेत माझे आज. दिवाळी संपून गेली आणि आत्ता चकल्या खाणार आम्ही. तेल पण तापा लागलंय माझं आणि मी फटाफट बनवून पण घेते हे सगळं. हे बघा छान असे बनतायत चकल्या, एकदम सॉफ्ट सॉफ्ट. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे, होप तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. दिवाळीचा फराळ ह्यावेळेस खूप लवकर संपला, तर काही राहिलाच नाही खाण्यासाठी. असं वाटलं की बनवलं आणि सगळ्यांना फराळ दिलं तर घरात काय फराळ राहिलंच नाही. तर परत एकदा आता चकली बनवते आणि चुडा बनवणार आहे. चुड्याला तर आणखीन वेळ आहे, पहिला चकली बनवते कारण संतोष दोन तीन दिवसापासून मागं लागलेले आहेत, चकल्या बनवा चकल्या बनवा चकल्या बनवा म्हणून. तर फायनली आज घेते दोन ते तीन किलोचं पीठ आहे, तर तेवढे चकल्या बनवते. मिनिमम थोडंसं खायला तरी व्हायला पाहिजे आपल्याला, तर त्या हिशोबाने पीठ वगैरे काढून ठेवलेलं आहे आता आणि बनवून घेते. मग संध्याकाळी चकल्या सरप्राईज संतोषला. चला मग सुरुवात करते. आता थोडंसं चहा घेते आधी, मग त्याच्यानंतर सुरू करते. तब्येत थोडीशी डाऊन वाटते, तर फटाफट चहा पिते, छान मस्त फील होईल. सर्दी आणि खोकला झाला आहे भरपूर, त्याच्यामुळे थोडी तब्येत ठीक नाही वाटत आहे, कारण वातावरण पण असंच आहे त्याच्यामुळे. तर चला आई पीठ मळून देतील आणि मग मी घेईन तळायला. आता माहिती नाही आईचं पण मूड कसं आहे, तर आईला सांगून बघते थोडंसं पीठ मळून द्या आणि मग मी बनवून आणि मग तळायला घेते, कारण आईला व्यवस्थित गोल गोल बनवता येत नाही, वाकडे तिकडे पडतात. आणि तळायला पण आईचे थोडे आतनं शिजलेत का नाही ते थोडे कच्चे पक्के असे वाटतात त्यांना, तर त्यांना तळायचं पण जमत नाही. तर मीच मलाच बनवावं लागेल आणि मलाच तळावं लागेल. फक्त पीठ मळून देतील ते मला आणि मग मी पुन्हा कंटिन्यू करून घेते. श्रेया पण चहाची वाट बघत बसली आहे माझी, श्रेयाला पण चहा देते. ह्याला पण चकल्या खायचे आहेत, काल धरणं चकल्या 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 आल्या डोकं उठून टाकतात चकल्याचं. जे आवडते तेच वस्तू पाहिजे यांना. दोन किलोचा चुडा संपला, एक किलोचा पोहा चुडा संपला आणि एक किलोचे शंकरपाळी संपले. आता परत रिटर्न बनवतोय चकल्या. तर चला भाजणी तर आहे बनवून ठेवलेली, भाजणी काही नवीन नाही बनवली मी, आधीच बनवून ठेवलेली होती तीच आहे, तीच भाजणी यूज करते मी आता बनवण्यासाठी. बघू आता त्या पिठामध्ये चिकटपणा आहे नाही आहे माहिती नाही, बघितल्यानंतरच कळेल आपल्याला. घेते बनवायला. पीठ दाखवते तुम्हाला जवळपास किती आहे पीठ ते, दोन ते अडीच किलोचं पीठ असेल सुमारास.
एक मोठ्या ह्याच्यामध्ये काढले मी. दोन किलो तरी असेलच मिनिमम. दोन किलो, हां दोन किलो पीठ तर असेलच, दोन किलोपेक्षा जास्त नाही आहे. चहाला ठेवले, चहा उकळतोय मस्त. चला फटाफट चहा पण मग घेते बनवायला. तर पीठ घेतले छान असं आणि ह्याच्यामध्ये तीळ टाकले, ओवा टाकले. तेल पावशेर तेल गरम करायचं आहे. दोन किलो पीठ आहे माझं साधारण. दोन किलो ते पिठाला पावशेर तेल किंवा पावशेरपेक्षा कमी पण चालेल. तर हे माझं तेल गरम होतं आहे. बस ह्याच्यामध्ये गरम गरम तेल टाकते, मीठ टाकते चवीनुसार, लाल तिखट टाकते. चकली मसाला माझ्याकडे नाही आहे आता अवेलेबल, तर चकली मसाला न टाकताच ह्यावेळेस मला चकल्या बनवाव्या लागतील. तर चला बाकी सगळे टाकून घेते आणि मळून घेते. छान मळल्यानंतर तुम्हाला दाखवते पीठचं क्वांटिटी किती झालेलं आहे. आता हे पीठ एवढं दिसतंय, मळल्यानंतर गोळा दाखवते मी तुम्हाला किती झालेला आहे टोटल. ओके,
बर्थडे है तो
पप्पाला सांग पिलो,
पप्पाला पहिल्यापासून माहिती
पप्पाला सांग, आजीच्या आजीच्या फोनवरून फोन लावून सांग पप्पाला की टियाचा बर्थडे काहीतरी घेऊन या म्हणून.
ऑन आहे, ऑन आहे मम्मी.
हां असू दे.
पप्पा हॅलो पप्पा, टियाचा बर्थडे आहे, काय तर घेऊन या.
आजी बो आंटी बोलवली म्हणा,
काय तर घेऊन या ना, नाहीतर परीचा ड्रेस घेऊन या. हा त्यांनी म्हणले, आता फोन लावून म्हणले ये.
आज आणा म्हणून.
नाही त्यांचे आतापर्यंत कमलेश अंकल पण नाही आले, म्हणून लवकर करा म्हणते.
हां लई टाईम आहे, सहा साडेआठ नऊला करणार आहेत म्हणा बड्डे.
साडेआठ नऊ ला करणार आहे बर्थडे. घेऊन या ना, काय होतंय, घेऊन या, जाऊ द्या. पुन्हा तूच थोडा
आणि चकल्या झाल्या, दोन तास लागले मला दोन किलोच्या चकल्या बनवायला. शेवटचं आहे बस, संपलं पीठ. धुवाला टाकून दिले सगळे, खाली पण ठेवलेले आहेत चाळणीमध्ये थोडेसे आणि थोडे इकडे काढले. आणि आणखीन एक घाणा कढईमध्ये आहे. तर संतोष पण आले ऑफिसवरनं, दोन चार खाऊन गेलेले आहेत. आता काम आहे थोडंसं बाहेर, त्यांना एकाचं बड्डे आहे तर गिफ्ट आणायला गेलेले आहेत. खाऊन बघितले, छान झालं, तुझ्या डब्यात बांधून दे म्हणलं तर ऑफिसला, कारण दिवाळी संपली आता, कोणाच्या पण घरी चकली नाही आहेत. तर आता चला मी उद्या डब्याला बांधून देते, तर संतोषला पण आवडतील, सगळे मिळून खातील, भावाला पण खूप आवडतंय चकली. तर जरा थांबून थांबून कंबर दुखायला लागलं माझं, आता तर थोडा वेळ बसते. आणि आज सिंपल खिचडी बनवतीये, दाल खिचडी आणि भेळ बनवणार आहे.
<clears throat> मेथीची भाजी चपाती तसं आहे. संध्याकाळचं पोळी भाजी जास्त खात नाही कोणी म्हणून. तर चला फटाफट तळून घेते, थोडे चार काढते. आणि मस्त गाणी ऐकत ऐकत बनवल्या सगळ्या चकल्या. वेळ कसा गेला कळाला नाही आणि चकल्या बनून पण गेल्या माझ्या. मस्त गाणी लावले होते, गाणी ऐकत ऐकत चकल्या झाल्या पूर्ण. ह्याच्यावर लावले होते. हा न्यू मेंबर आमचा, खूप छान असं गाणी वाजता, त्याच्यामध्ये लाईट येते खूप छान असा. तर गाणी ऐकत ऐकत झाल्या पण चकल्या माझ्या सगळ्या. चला ब्लॉगला इथेच एंड करते, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. कमेंटमध्ये सांगा चकल्या कशा आहात आणि दिवाळी झाल्यावर पण चकल्या बनवू शकतो आपण. असं काही नाही आहे की चकल्या आपल्याला दिवाळीतच बनवायच्या आहेत. जेव्हा आपलं मन करेल तेव्हा सगळ्या गोष्टी लाईफमध्ये बनवून खायच्या. माझं तर रूल असंच आहे, जेव्हा मला जे पाहिजे तेव्हा मी सगळं करतेच, ते प्रश्नच नाही. तर चला बाय बाय, मी पण चकली खाऊन घेते बसून.